श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपल्या सगळ्यांना असा संभ्रम आहे की उद्या म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी margshish महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्या एकादशी आलेली आहे. तर आपण व्रताचे उद्यापन करायचे की नाही करायचे, कोणी म्हणते करायचे, कोणी म्हणते नाही करायचे, तर याबद्दल आज आपण सविस्तर माहिती बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील आणि स्किप करू नका. आणि महत्त्वाचं, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण margshish महिन्याचे किती गुरुवार पडते हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की एकूण चार गुरुवार आपले पडले. तर जर कोणी एक दोन गुरुवार कोणाचे सुटले असतील, काही मासिक धर्म आले असतील किंवा काही कारणास्तव आपण करू शकला नसतात, तर शेवटचा गुरुवार केला तरीही हरकत नाही. शेवटच्या गुरुवारी सगळं येऊन जाते. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उपवास करायचा असेल तर आपण एक टाईमचा उपवास करू शकतो. आणि उद्यापनाचं काय, तर ज्यांना एकादशी असते, म्हणजे जर कोणी ठरवलेली एकादशी करत असेल, आठ दिवस आठ एका सॉरी पाच एकादशी, अकरा एकादशी, एकवीस एकादशी किंवा ज्यांची बारमाही एकादशी असेल त्यांनी उद्यापन करायचे नाही आहे. म्हणजे उद्यापन करायचे नाही आहे म्हणजे देवीला नैवेद्य दाखवायचा, पण जे आपण खातो म्हणजे उपवासाचे पदार्थ जे खातो तेच देवीला दाखवायचे. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पोथीची जी मांडणी असते, पूजा मांडणी असते, ही जेव्हा उचलून ठेवायच्या आधी आपण जसं नेहमीप्रमाणे नैवेद्य दाखवत असतो तसा नैवेद्य आपल्याला द्वादशीला म्हणजे बारस म्हणतो आपण त्याला, त्याला नैवेद्य दाखवायचा आहे, गोडधोड करायचे आहे. त्याच्यानंतर उद्यापन करायचं आहे. त्या उद्यापनामध्ये तुम्ही जर कोणी हळदी कुंकूचा हळदी कुंकू करत असेल, सवाष्णांना बोलवून, महिलांना बोलवून किंवा मग कन्याचे जेवण करत असेल तर ते आपण करू शकता बारसला म्हणजे परवा. किंवा आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून, कारण एकादशी आणि गुरुवार दोन उपवास एकत्र आलेले आहे आणि दोन उपवास एकत्र आपण करू शकत नाही, म्हणून उद्या एकादशी आहे तर एकादशीचा उपवास करा आणि जो पुढचा पौष महिन्यातला जो गुरुवार आहे तो गुरुवार पकडायचा आणि त्या दिवशी देवीचं उद्यापन कर देवीच्या जे margshish गुरुवार आहे त्याचे उद्यापन करायचे, हे पण करू शकता.
आता हा झाला ज्यांना एकादशी आहे त्यांचा प्रॉब्लेम. आणि त्याचप्रमाणे सेम असंच करायचं आहे जर कोणाला म्हणजे गुरुवार असतील किंवा मग इतर कुठले उपवास असतील आपले, तर ते त्यासाठी पण हाच उपाय आपल्याला करायचा आहे. पुढचा गुरुवार पकडायचा, नाही तर मग दुसऱ्या बारसला आपण नैवेद्य दाखवायचा. तसं बघितलं तर एकादशी आणि देवाचा काही संबंध नाही आहे. आपण मनुष्य हे देवाला प्रसन्न करण्यासाठी एकादशी चा उपवास करत असतो. देवाला एकादशी नसते, देवाला उपवास नसतो. आपल्या जर आपल्या कुटुंबात जे पण बनत असते आपण ते देवाला द्यायचं असते. ज्याला एकादशी आहे त्यांनी एकादशीचं द्यायचं, किंवा जो एकादशी करत नाही त्यांनी घरात जी भाजी भाकरी आपण खातो तीच देवाला द्यायची असते. देवाला उपवास नसतो. म्हणून आपल्याला जर एकादशी नसेल, हा आता प्रश्न, हा झाला प्रश्न एकादशीवाल्यांचा. आता ज्यांना एकादशी नाही आहे त्यांनी काय करायचं? ज्यांना एकादशी नाही आहे त्यांनी सकाळी उपवास करायचा नेहमीप्रमाणे आणि संध्याकाळी आपण उद्यापन केलं तरी हरकत नाही. म्हणजे संध्याकाळी आपण जे भो भाजी पोळी गोडाचं नैवेद्य करणार आहे तो नैवेद्य आपण देवीला दाखवतो, म्हणजे दाखवायला पाहिजे. आणि आपण हळदी कुंकाचा प्रोग्राम पण करू शकतो, सवाष्णींना बोलून, किंवा मग आपण कन्याभोजन पण करू शकतो. याच्यामध्ये काही हे नाही आहे की एकादश आहे तर आपण करू शकत नाही, काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे जी द्विधा मनस्थिती होती की करायचं नाही करायचं, तर मनात एकही शंका न येऊ देता आपण गुरुवारचं जे उद्यापन आहे ते उद्या केलं तरी चालेल, एकादश असली तरीही. आणि ज्यांना एकादश नाही आहे त्यांनी सांगितलंच मी काय करायचं आहे. तर आपण फक्त गुरुचरित्राचं उद्यापन असं जर दोन एक दोन उपवास जर एका दिवशी आले तर करत नाही, कारण दोन उपवास एका दिवशी पॉसिबल नाही आहे. जो म्हणजे दोन जर उपवास येत असतील तर त्याच्यापैकी एकच उपवास आपला ग्राह्य धरला जातो. म्हणून म्हणत असतात की जर अकरा गुरुवार जर आपण करत असाल तर ते पण याच्यामध्ये काउंट नाही करायचे आपल्याला, ते पण आपले वेगळे म्हणजे वेगळे आपल्याला वाढवायचे आहेत. त्याच्यामुळे हे असं करायचं. अजून काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे निसंकोचपणे उद्या तुम्ही व्रताचे उद्यापन करू शकता. आणि आपल्याला जर कोणाचे बोलवणे आले असेल की कोणी सवाष्ण म्हणून किंवा म्हणून कोणी कन्या म्हणून आपल्याला जर जेवायला बोलवलं तर बोलवलं असेल तर आपण आवर्जून जा, कारण आपण महालक्ष्मी स्वरूप म्हणून त्यांच्याकडे जात असतो. तर अर्थातच आपल्या घरी जर असेल तर आपण आपल्या घरचे आटपून आपण त्यांच्या घरी जावे.
आणि मनात काही शंका येऊ देऊ नका की आपण केलेले पुण्य त्यांना मिळेल का वगैरे, कारण जे कर्म आपण करतो त्या कर्माचे फल आपल्याला स्वतः ईश्वर देत असतो. आपल्या कर्माचे दुसऱ्याला देत नसते. आपले जे आपण जे कर्म केले त्याचे फळ आपल्यालाच मिळणार आहे. तर निसंकोचपणे तुम्ही जा आणि त्यांचेही उद्यापनास मदत करा. त्यांनाही आपल्या घरी यायला सांगा. अशा प्रकारे उद्यापन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी तर शेवटी म्हणजे कितीही आणि कसंही केलं तरी भाव हा महत्त्वाचा आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण जर श्रद्धेने काहीही जरी केलं ना तरी देव हा पावतो. आणि जर श्रद्धा नसेल आणि खूप दिखावा केला तर त्याही त्याला काहीही अर्थ राहत नाही. म्हणून जे पण करा ते श्रद्धेने करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.